नमस्कार, आपल्या सर्वांचं the solution Guru-g या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे, राज्यातील सर्व पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक आनंदाची गोष्ट घेऊन आलो आहेत. ते म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि खास करून त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यात अशा करता, तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र याद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्याकरता राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना आणण्यात आलेली आहेत. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा महाराष्ट्र शासनाचा महा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा जी आर असून या योजनेअंतर्गत शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे की राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यांना येणारा अशक्तपणा, अपंगत्व व इतर गोष्टी खा करण्याकरता सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात महामंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासनाने मान्यता दिलेली आहे. या योजनेचे वैशिष्ट्य काय ते बघूया. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. सदर योजनेचे वैशिष्ट्य व ध्येय काय आहेत? राज्यातील पासष्ट व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या जीवनामधील जीवनात सामान्य स्थितीमध्ये जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व व अशक्तपणा व इतर सर्व गोष्टींच्यासाठी सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता व मन स्वास्थ्य केंद्र, उप योगोपचार केंद्र याद्वारे स्वास्थ्य अबाधित राहण्याकरता प्रबोधन व प्रशिक्षणाकरता एक वेळी एक रकमी तीन हजार पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक बचत खात्यात थेट डी बी टीद्वारे लाभ देण्यात येणार आहे. या योजनेचं स्वरूप काय? सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना किंवा खास करून वृद्ध लोकांना त्यांच्या दुर्बलतेनुसार साधनं खरेदी करता येतील. श्रवणयंत्र, चष्मा, श्रवणयंत्र, tripod, steel wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इतक्या गोष्टी तुम्हाला खरेदी करू शकतात. यांचं निधी वितरण कसं होणार आहे? राज्य शासनातर्फे तर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच तसेच त्यांना थेट लाभा वितरण डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजारच्या मर्यादित निधी वितरण करण्यात येईल. यासाठी आपण लाभार्थ्यांनी कुठे कुठे लाभ घ्यायचा आणि कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे ते बघा. ते म्हणजे या योजनेची अंमलबजावणी, ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक साहित्य व विशेष सहाय्य आर्थिक सहाय्य अनुदान लेट डी बी टी प्रणालीद्वारे अदा करण्याकरता महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय आयुक्त, समाज कल्याण विभाग पुणे आणि जिल्हा स्तरावरील अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असेल. म्हणजे आपल्याला काय करायचं, आपल्या प्रत्येक जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या सामाजिक न्याय व विशेष विभाग, समाज कल्याणच्या विभाग ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला एक फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरल्यानंतर त्या संपूर्ण त्याला असणारे डॉक्युमेंट आपल्याला जोडायचे आहेत. यासाठी आपल्याला पात्रतेचे निकष काय आहेत ते आपण आता बघणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहेत आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र व शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र. अशा प्रकारची ही योजना असून आपण सर्व ज्येष्ठ लाभार्थ्यांनी, ज्येष्ठ वयोवृद्धांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न म्हणजे आधारला लिंक असलेल्या अकाउंटवरती खात्यावरती तीन हजार थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरण खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थी देयक प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणजे कोणत्याही जिल्ह्याच्या समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्ताकडे प्रमाणित करून सी पी एस यू संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणं आवश्यक असेल. अशा प्रकारचा ही योजना असून आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना लाभ घेण्यासाठी एवढ्या महत्त्वाची कागदपत्र आहेत: आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र, या सर्व गोष्टी आपण खास करून राष्ट्रीय वय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर पोर्टलवरती किंवा खास करून आपल्याला ऑफलाईन आपण समाज कल्याण विभाग तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जमा करू शकता. तरी सर्व वयोवृद्ध माता पालकांनी किंवा खास करून वयोवृद्धांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ज्या योजनेचं नाव आहे ते म्हणजे महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री वयोश्री योजना. अशाच प्रकारचे व्हिडिओ न बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. The solution Guruji. धन्यवाद.